बातमी आहे ओझर जवळील हिवरे बुद्रुक येथून. येथील नेताजी सुभाषचंद्र बोस प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्यामार्फत दोन मे ते चौदा जून पर्यंत लहान मुलांसाठी योग शिबिर भरवण्यात आले होते. प्रतिष्ठानमार्फत योगाचार्य डॉक्टर दत्ता शास्त्री देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली योगा, व्यायाम, धावणे, लाठीकाठी, कुस्ती, जुडो कराटेचे प्रशिक्षण शालेय विद्यार्थ्यांना मोफत देण्यात आले. दोन मे दोन हजार तेवीस ते बारा जून पर्यंत हे शिबिर निरंतर चालू होते. हिवरे बुद्रुक, ओझर आणि परिसरातील अनेक गावातील शालेय विद्यार्थ्यांनी या शिबिराचा विशेष लाभ घेतला. बारा जूनला या योग शिबिराचा सांगता समारोप सोहळा येथील भक्तिधाम सभागृहात मंगलमय वातावरणात संपन्न झाला. हिवरे बुद्रुकचे विद्यमान सरपंच निलेश अण्णा बेनके हे या कार्यक्रमास मुख्य अतिथी म्हणून लाभले. यावेळी सर्व उपस्थित शिबिरार्थी विद्यार्थ्यांना तालुक्याचे माजी आमदार बाळासाहेब दांगट व युवा नेते अमित शेठ बेनके यांच्या शुभहस्ते सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देण्यात आले. उपस्थित प्रमुख पाहुण्यांसमोर शिबिरार्थी विद्यार्थ्यांनी योगासने, लाठीकाठी, कुस्ती, जुडो कराटे अशी अनेक प्रात्यक्षिके यावेळी सादर करून दाखवली. तसेच छत्रपतींचे सेवक ग्रुपमधील विद्यार्थ्यांनी शिवकालीन साहसी मर्दानी खेळाची प्रात्यक्षिके दाखवली. युवा नेते अमित बेनके यांच्या शुभहस्ते महाराष्ट्र लोकसेवा आयोग स्पर्धा परीक्षेमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेली कैलासनगरची कन्या रमाताई विठ्ठल बनकर हिचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक दत्तात्रय भोर, सूत्रसंचालन सचिन मुळेसर व आभार प्रदर्शन सचिन भोर यांनी केले. या कार्यक्रमास हिवरे बुद्रुक व कैलासनगर गावचे ग्रामस्थ व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, आर्थिक इत्यादी क्षेत्रातील सर्व मान्यवर व्यक्तींचा प्रतिष्ठानमार्फत यथोचित मानसन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाची सांगता गोड अशा सुग्रास जेवणाने झाली. ह्याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.
माझे मित्र आहेत आणि विशेषतः माननीय डॉक्टर दत्ताशास्त्री देशमुख योगाचार्य, आज बरेच दिवसानंतर मला त्यांचं दर्शन लाभलं. त्यांचा माझा त्यांचा माझा फार जवळचा संबंध आहे. आणि ते संबंध असण्याचं कारण म्हणजे मी तुम्हाला हे सांगतो की त्यांचे बंधू गुलाबामध्ये फुलाचा व्यवसाय अगदी मी लहानपणापासून असल्यापासून ते करत होते. आता ते नाही आहेत, परंतु त्यांचा मुलगा तो फुलाचा व्यवसाय पुढे नेत आहे. त्यांच्या माध्यमातून देशमुख साहेबांचा आमचा जवळचा संबंध आले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपले खऱ्या अर्थानं नेताजी सुभाषचंद्र प्रतिष्ठान जे अतिशय सुंदर काम करत आहे, त्याच्या संस्थापक अध्यक्ष माननीय दत्तात्रयजी भोरसाहेब, उपाध्यक्ष माननीय सचिनजी भोर, सचिव अजितजी थोरवे आणि या प्रसंगी मी आता सगळ्यांची नावं घेत नाही, या प्रसंगी उपस्थित असलेले ग्रामपंचायत सर्व सदस्य, तंटामुक्तीचे अध्यक्ष, तंटामुक्तीचे अध्यक्ष मला वाटतं आपले आरोग्य सॉरी तुम्ही ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिकांचे युवक युवक वाटतच ज्येष्ठ नागरिकांचे अध्यक्ष म्हणून. ज्येष्ठ नागरिकांचे अध्यक्ष तसेच माझे मित्र आहेत ते.
आयोजित आपल्या उन्हाळी योग शिबिर दोन हजार तेवीस याची समाप्तीची आज कार्यक्रम आपण इथे घेतलेला आहे. प्रामुख्याने शास्त्री महाराज देशमुख, त्याचबरोबर दत्तात्रय भोर आणि सचिन भोर यांच्या मार्गदर्शनाखाली हे प्रतिष्ठान चालतं. आणि त्या प्रतिष्ठानचा उपक्रम काय आहे, तर आपल्या या उन्हाळी योग शिबिरचा कार्यक्रम त्यांनी राबवला आणि या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आपल्या तालुक्याचे माजी आमदार बाळासाहेबजी दांगट, त्याचबरोबर माझ्या समवेत आलेले आमचे सहकारी मित्र गणेशजी वाजके, या सर्व व्यासपीठावरील सर्व मित्रमंडळी. खरं तर इथं आल्यावर कौतुक वाटलं की आपल्यातलीच एक कन्या M P S C pass करून तालुका कृषी अधिकारी या पदावरती विराजमान झाली आणि तिचा गुणगौरव सोहळा हा गावाने ठेवला आणि गावामध्ये तिचं कौतुक आपण करण्यासाठी इथं उपस्थित झालेला आहोत. कारण जो अभ्यासक्रम त्यांनी पास केलेला आहे तो काय दहावी, अकरावी, बारावी सगळेच आपले कठीण प्रसंग असतात, पण त्याच्याहून कठीण अभ्यासक्रम असलेला एम पी एस सी त्यांनी पास केला. खरं तर तिचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. मी सगळ्यांना विनंती करतो की तिच्यासाठी एकदा जोरदार.
नमस्कार, मी दत्तात्रय रामचंद्र भोर, नेताजी सुभाषचंद्र बोस प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य अध्यक्ष या नात्याने मी दरवर्षी योगा शिबिर हे भरवत असतो. यंदाही दोन मे ते चौदा जून या कालावधीमध्ये योगा शिबिर हे आयोजित केलं होतं. विद्यार्थ्यांचे जीवन हे उत्तम आणि समृद्ध घडण्यासाठी हे योगा शिबिर आयोजित केलं होतं. या कार्यक्रमाचे उद्घाटन तालुक्याचे लाडके आमदार अतुलदादा बेनके यांच्या पाठबळाने आणि सहकार्याने आम्ही नेहमीच असे समाजोपयोगी कार्यक्रम राबवत असतो आणि त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही इथून पुढेही नेताजी सुभाषचंद्र बोसांचे वैचारिक धन घेऊन आणि त्यांचा आदर्श समोर ठेवून या कार्याची वाटचाल ही अशीच भविष्यातही चालू राहणार आहे. जय हिंद.
सुभाषचंद्र बोस प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य हिवरे बुद्रुकच्या वतीने दोन मे ते चौदा जून दोन हजार तेवीसच्या मध्यकाळामध्ये येथे मुलामुलींचे योग प्रशिक्षण, लाठी काठी कुस्त्या जुडो कराटेचे हे प्रशिक्षण दिले गेलेले आहे. या प्रशिक्षणामध्ये आपल्या गावातील, जवळपासच्या गावातील, काही मुंबई शहरातील मुला मुलींनी प्रशिक्षण घेतलेले आहे. ही मुले या प्रशिक्षणामध्ये तरबेज झालेली आहेत. या प्रशिक्षणाचा उद्देश आपला देश हा युवा वर्ग आहे, तरुणांचा देश आहे. या तरुणांना तयार करण्याकरता हे शिबिर आयोजित केले जात आहे. सुभाषचंद्र बोस प्रतिष्ठानच्या माध्यमाने आतापर्यंत ही शिबिरे आयोजित केलेली आहेत. यापूर्वी सुद्धा योगाचे शिबिर कैलासनगर आणि हिवरे बुद्रुकमध्ये एक मोठं शिबिर, योग शिबिर सात दिवसांचं, ज्यामध्ये पुरुष, महिला, तरुण, मुले, मुली सर्वांनी भाग घेतलेला आहे. त्याच्यानंतर कोरोनाच्या पूर्वी तीन चार वर्षापूर्वी जवळजवळ दीड महिना ग्रीष्मकालीन शिबिर, उन्हाळ्याचे शिबिर या गावामध्ये भक्तिधाम मंदिरामध्ये आयोजित केले गेलेले आहे. येथे या शिबिरांमध्ये मुले चांगली तयार झालेली आहेत, कुस्त्यांमध्ये पटू झालेली आहेत, खेळामध्ये उत्कृष्ट त्यांनी प्रगती केलेली आहे. कुस्त्यांमध्ये, जुडो कराट्यांमध्ये आणि आणि धावण्याची प्रतियोगिता याच्यामध्ये मुलं एक्सपर्ट झालेली आहेत, तरबेज झालेली आहेत. ही मुलं अशा प्रकारे जर आपल्या जीवनाची दिनचर्या व्यवस्थित ठेवतील तर हा भारत सशक्त भारत, तरुण भारत होणार आहे. शक्तिशाली भारत निर्माण करण्याकरता या शिबिरांचं आयोजन केलेलं आहे. या आजच्या सांगता शिबिरामध्ये आपल्या तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके आणि माजी आमदार बाळासाहेब दांगट यांच्या नेतृत्वामध्ये, यांच्या उपस्थितीमध्ये या शिबिराची सांगता होत आहे. अशा प्रकारे सुभाषचंद्र बोस प्रतिष्ठान पुढेही अशा प्रकारे शिबिरांचं आयोजन करत राहणार.
नमस्कार, सचिन नारायण भोर, नेताजी सुभाषचंद्र बोस प्रतिष्ठानचा उपाध्यक्ष आहे. आपल्या प्रतिष्ठानमार्फत हे दरवर्षी आपण योगा शिबिर ठेवत असतो. यावर्षी दोन मे एकूण दोन हजार तेवीस ते चौदा जून दोन हजार तेवीस हे शिबिर चालू आहे. या शिबिरासाठी आज सांगता असून या शिबिरासाठी आपले तालुक्याचे लाडके आमदार अतुल शेठ बेनके व माजी आमदार बाळासाहेब दांगट यांची उपस्थिती राहणार आहे आणि अशा प्रकारे आपण दरवर्षी हे कार्यक्रम राबवत राहणार आहे. तरी सर्वांनी प्रतिसाद द्यावा ही सर्वांसाठी आव्हान आहे.
धन्यवाद. धन्यवाद.
आदरणीय व्यासपीठ आणि येथे जमलेले सर्व सर्व मान्यवर यांना प्रथमतः प्रणाम. मी नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा सह सहसचिव या नात्याने तुम्हाला असे सांगत आहे की या मे महिन्यामध्ये डॉक्टर दत्ताशास्त्री दे देशमुख यांनी अत्यंत व्यवस्थित आणि चांगले मार्गदर्शन योगाचे केले आहे. तर असे कार्यक्रम आम्ही दरवर्षी देत आहे. तर इथून पुढं आम्ही बरेचसे कार्यक्रम जसे की जुडो, कराटे, क्रिकेट या स्पर्धा अनेक काही भरवणार आहे आणि यात यासाठी आम्हाला तुमचा प्रतिसाद मिळावा. जय हिंद.
काम नेताजी सुभाषचंद्र बोस प्रतिष्ठान आपल्या हिवरे बुद्रुक आणि पंचक्रोशी गावामध्ये करत आहे. खऱ्या अर्थानं हे शिबिर आयोजित करत असताना एखादा कार्यक्रम ज्यावेळेस आपण आयोजित करत असतो, त्यावेळेस त्या कार्यक्रमाची उपस्थिती, त्यामध्ये सहभागी होणारे विद्यार्थी असेल, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आपल्या भागामध्ये असते. त्याचा विचार न करता.
मला माहिती आहे तुम्ही खूप वेळ ते इथे बसलेला आहात आणि कंटाळलेला आहात. अ, हा कार्यक्रम पाहिल्यानंतर मनोरंजन पाहण्यापुरतं तुम्ही खूप अ, ऐक म्हणजे शांतचित्ताने पाहत होता, पण ह्यानंतर एक काहीतरी आदर्श आपण पुढे निर्माण करणार आहोत. जसं इशिता असेल, शौर्य असेल, यांनी खूप छान म्हणजे खूप ह्यांच्या अ, ह्यांच्या कलागुणांना वाव म्हणजे खूपच मिळाला पाहिजे इथे गेल्यानंतर. तर ती नॅशनल लेवलवर गेली, म्हणजे ही खूप छान प्रगती करत आहेत आणि आपण.